उच्च शिक्षित असताना देखील नोकरी मिळत नाही, त्यामुळे नागपूरमध्ये पदवीधरांना वेगळं काम करावं लागतंय. Nagpur मेडिकल कॉलेजमध्ये चक्क एम एस सी इंजिनियर पदवीधारकांनी आता कक्ष परिचर म्हणून नोकरी स्वीकारली आहे. कपाशीच्या बोगस बियाण्यांवरती नजर ठेवण्यासाठी सतरा पथकांचं लक्ष असेल. खरीप हंगामाच्या पेरणीपूर्वी यवतमाळ जिल्ह्यामध्ये कपाशीच्या बोगस बियाणे येत असल्याचा कृषी विभागाला संशय. जिल्ह्यामध्ये सतरा पथकं कार्यान्वित करण्यात आलेली आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये तापमानानं बेचाळीस सेल्सिअसचा आकडा ओलांडलाय. वाढत्या उन्हामुळे नागरिकांनी दुपारी घराबाहेर पडणं टाळलंय, त्यामुळे आता नेहमी गजबजलेले रस्ते निर्मनुष्य झाले. वाढत्या उन्हाचा बाजारपेठेवर परिणाम झालाय. सायंकाळी देखील उन्हाची तीव्रता कमी झाल्यानंतर बाजारपेठेमध्ये काहीशी वर्दळ बघायला मिळते. अकोल्याच्या रेल्वे स्थानकावरून मोटरसायकल चोरी करणाऱ्या चोरट्याला गजाआड करण्यात आले. सचिन आंबासकर याला आता पोलिसांनी चोरीच्या दुचाकी विक्री करताना रंगेहात पकडलाय. त्याच्याकडून पोलिसांनी वेगवेगळ्या कंपनीत सात दुचाकी जप्त केल्या आहेत. अकोला लोहमार्ग पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे.